असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि खास करून जे फर्स्ट टाइम वोटर असतात त्यांच्यामध्ये उत्साह दिसून येतोय. महेश सर, मी तुमच्याकडे येते. बऱ्याचदा असं सांगितलं जातं की फर्स्ट टाइम वोटर्स जे आहे यांची संख्या जसजशी वाढत जाते तस तसा कल बदलण्याचे, म्हणजे सत्तेच्या विरोधात कल जाण्याची शक्यता निर्माण होते. हे कितपत खरं आहे?
नाही, बघा, जो पहिल्यांदा मतदानासाठी येतो तो वर्ग तरुण वर्ग असतो आणि तरुणांच्या म्हणजे युवा हा शब्द जर आपण उलटा लिहिला तर वायू शब्द तयार होतो. तो वायू म्हणजे खऱ्या अर्थाने गॅस आणि त्याच्यामध्ये एनर्जी असते, हवा का झोका, आणि तो बदल त्याला हवा असतो.
हवा का झोका,
आणि या वर्गाच्या ज्या आशा आकांक्षा असतात त्या आशा आकांक्षा या मतदानातून ते व्यक्त करताना आपल्याला दिसतात. आतापर्यंत आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये तरुण वर्गाची जी टक्केवारी आहे ही टक्केवारी निश्चितच जास्त आहे. आपला देशच तरुण असल्यामुळे नैसर्गिकरित्या त्याचं प्रतिबिंब महाराष्ट्रातील लोकसंख्येमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परंतु तरुणाईने या ज्या पद्धतीने राजकारणामध्ये उतरायला पाहिजे, राजकीय सगळ्या घडामोडींमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे, ते तेवढ्या प्रमाणात पाहायला मिळत नाही. याचं मुख्य कारण आहे की पूर्वी युवा नेतृत्व किंवा तरुणांचं प्रतिनिधित्व हे विद्यापीठाच्या माध्यमातून विधिमंडळापर्यंत जाताना आपल्याला दिसत होतं. परंतु दुर्दैवाने गेल्या काही दशकांपासून ही जी प्रक्रिया आहे ही खंडित झाली आणि मोठ्या प्रमाणात जसा राजाचा मुलगा राजपुत्र आणि तो पुढचा राज्याचा उत्तराधिकारी व्हायचा, तशा पद्धतीने आपल्याला मतदारसंघांचे उत्तराधिकारी आमदारांच्या किंवा खासदारांच्या घरातून होताना पाहायला मिळतात. त्यामुळे काही प्रमाणात युवा मतदारांमध्ये जी मतदानाची जी एक असोशी असायला पाहिजे किंवा जो उत्साह असायला पाहिजे तो उत्साह आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण आता जो तरुण मतदार आहे हा शैक्षणिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या प्रगत झालेला आणि त्याच्या ज्या संकल्पना आहेत या संकल्पना स्पष्ट झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जेव्हा ग्रामीण भागात फिरत होतो, आता मी महाराष्ट्राच्या कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तिथे मुलं बोलताना दिसली की आम्हाला म्हणजे आमदारांच्या मुलाला भैया किंवा दादा किंवा ताई, दीदी म्हणून त्यांचं नेतृत्व स्वीकारावं लागतं, हे आम्हाला मान्य नाही. आणि परंतु परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की या बहुतांश घरातील मुलं पुढचे नेते होताना आपल्याला दिसतात. त्यामुळे आत्ताचा जो युवा मतदार आहे हा युवा मतदार त्याने त्याची जी एनर्जी आहे त्याच्यामधली, त्याची जी भावना आहे, नैसर्गिक भावना आहे, ही भावना जर राजकारणाकडे जर वळवली तर निश्चितच आपल्याला त्यांच्या माध्यमातून काहीतरी होताना दिसेल. त्यामुळे आत्ताचा जो युवा मतदार आहे हा काहीसा भरकटलेला मला दिसतो. तो त्याच्या विचारांच्या दृष्टीने सक्षम नसतो. याचं मुख्य कारण जे मी सांगितलं की त्यांची जी एक पूर्वी NSUI असेल, भारतीय विद्यार्थी संघटना असेल, शिवसेनेची विद्यार्थी सेना असेल, या वेगवेगळ्या वैचारिक पातळीवरील पातळीवर काम करणाऱ्या राजकीय पक्षांच्या युवा संघटना असायच्या आणि त्या युवा संघटनांच्या माध्यमातून त्या मुलांचं एक प्रकारे ट्रेनिंग होत होतं आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मग ही मुलं राजकारणात आपल्याला आलेली पाहायला मिळतात. आज देवेंद्र फडणवीस आहेत, हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून राजकारणात आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड हे NSUAच्या माध्यमातून राजकारणात आलेले, अशी असंख्य उदाहरणं आपल्याला देता येतील. तर अशा पद्धतीने राजकारणात सर्वसामान्य घरातील मुलांना पाठवण्याची जी एक व्यवस्था होती, ही व्यवस्था गेल्या 2 दशकात पद्धतशीररित्या बंद पाडल्यामुळे आता या तरुणाईला जो नैसर्गिक वाव मिळायला पाहिजे होता तो वाव मिळत नाही. त्यामुळे शरद पवारांच्या घरामधून आधी अजित पवार होते, त्यानंतर रोहित पवार आले आणि त्यानंतर आता आपल्याला युगेंद्र पवार आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वच म्हणजे सर्वपक्षीय राजकीय नेते या सगळा पॅटर्न फॉलो करताना दिसत आहेत आणि त्यामुळे तरुणाईला जी संधी मिळायला पाहिजे ती संधी मात्र मिळताना दिसत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
अगदी आपण खरं तर सांगू